नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज होता संडे. संडे म्हटलं तर जरा आरामच असते आपल्याला, नाही? थंडी तर खूपच आहे, कमी व्हायचं नाव घेत नाही, उलट वाढते. आणि इतक्यामध्ये ना गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त थंडी आहे आणि आमच्या भागामध्ये एवढी उष्णता पण एवढीच असते आणि थंडी पण तेवढीच असते. आणि आत्तापर्यंत पाऊस आला त्यामुळे तर जास्तच थंडी वाटते ह्या ह्या वर्षी. हिवाळा हा निसर्गाच्या बदलाचा आणि थंडीचा आस्वाद घेण्याचा काळ असतो असं म्हणायला हरकत नाही, पण भरपूरच थंडी आहे. किती उबदार कपडे घालायचे, किती गरम कपडे घालायचे. आपला तर बाहेर जास्त येणं जाणं असतो आणि ह्या अशा वातावरणामुळे ना अजिबात बाहेर निघायची इच्छा होत नाही. इतका लहान दिवस असतो हिवाळ्याच्या, म्हणजे दिवस लहान असतो आणि रात्र मोठी असतो. कामामध्ये दिवस कसा निघून जातो तेच माहिती पडत नाही. आणि ह्याच दिवसामध्ये आमच्या भागामध्ये तर मंडया जत्रे असतात आणि बरेच असे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतात. आजूबाजूला प्रत्येक छोटी मोठी गावं असतील ना तरी प्रत्येक गावामध्ये असतात. पण अशा वातावरणामध्ये ना अजिबात जायची इच्छा होत नाही. चला आता माझ्या मामाच्या गावची पण मंडई आहे, आम्ही जिथे राहतो तिथली पण मंडई आहे सतरा अठराला. आणि छान छान कार्यक्रम असतात बघा, तिकिटांचे वगैरे पण असतात आणि फ्रीवाले पण असतात. माझं सगळं आवरून झालेलं आहे बघा. आणि सकाळच्या वेळी घड्याळाच्या काटेला पंख फुटलेले आहेत की काय असं वाटते, म्हणजे वेळ कशी अशी फुरकन निघून जाते की काय असं वाटते. आणि मग बाकी इतर कामामध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये शाळेला घाई होईल, वेळ होईल की काय ते पण आपल्याला मॅनेज करावं लागतं. म्हणजे अशा बऱ्याच अशा गोष्टी ज्या सकाळच्या वेळेवर डिपेंड असतात आपल्या. रुद्रांश पण गेला शाळेत, रुद्रांशचे पप्पासुद्धा आपल्या कामावरती गेले. मी माझी कामं आवरून घेतली, कामं जे काही होती ती. आणि फक्त आता बेडशीट वगैरे अंथरायचं होतं, म्हणजे बेडशीट उशी कवर हे धुवून काढले. आणि हे जे कपडे आहेत आपले अंथरून पांघरून तर आपण चार पाच दिवसांनी किंवा सात आठ दिवसांनी तर धुतोच धुतो. आणि कसं लहान मुलं असतील तर मग लवकरच आपण धुतो, खराब होतात. लहान मुलं कुठून पण चालत येतात, कसे पण वापरतात. त्यामुळे शनिवारचा आठवडी बाजार असतो, भाज्या वगैरे आणल्या, पण मी अजून पिशव्या वगैरे काही केल्या खाली केल्या नाही. फक्त भाजी करायची होती मला, तर मग मुळा कांदे आणले होते, त्याची भाजी होती छान असे कोवळे कोवळे पानं, म्हटलं त्याची भाजी करूया, कारण मला टिफिन पण द्यायचं होतं. माझी जाऊ आहे, तिची वहिनी म्हणजे माझी पण वहिनीच लागते, ती ऑपरेशनला आली आहे. तर आता पाच सहा दिवस झाले, सात आठ दिवसात तर सुट्ट्या होत्यात सात दिवसामध्ये. तोपर्यंत आता मी जवळ आहे तर मग मीच डब्बा डब्बा
मस्त बारीक बारीक अशी कापून घेतली बघा मुळा. मुळा म्हणजे भाजी, मुळ्याच्या कांद्याची भाजी. आणि हिवाळ्यामध्ये गरम असते म्हणून खायचं म्हणतात. आता मी तर कधी केली नाही, पण करायचं म्हटलं म्हणून करते आता भाजी, बघू.
मी इथे जवळ आहे तर मग मीच डब्बा देते. आणि बाजारातून आली पण भाजी भाजीचा अजून खाली केलं नव्हतं, नंतर करते म्हटलं आरामात, कारण आता डब्बा पण द्यायची घाई होती. भात भाजी वरण पोळ्या एवढा स्वयंपाक पटकन आवरायचं होतं आणि नेऊन पण द्यायचं होतं टिफिन. तो आला नव्हता, मग मलाच नेऊन द्यायचं होतं टिफिन. तसं तर आम्ही रोज जेवण झाल्यानंतर तिकडे फिरायला जातो, एवढं काही लांब नाही आहे, जवळच आहे. तर थंडी पण भरपूर आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये म्हटलं गरम गरम मुळ्याच्या भाजी करूया, कशी वाटते. तर मी याच्या आधी केली नव्हती. तर इथे कांदा, चार पाच लसणाच्या कऱ्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, कांदा, एक छोटासा टमाटर घेतला आणि आपली भाजी पण मुळ्याची छान अशी स्वच्छ धुवून बारीक बारीक कापून घेतली. पहिल्यांदाच करते, बघू आता कशी वाटते, काय वाटते.
जिरा, लसणाच्या कऱ्या, कांदा आणि हिरवी मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि जरा मला घाई पण झाली आज स्वयंपाकाला, कारण ना डब्बा द्यायचा आहे मला हॉस्पिटलमध्ये. आता पाच सहा दिवसापासून मी ते माझ्या जाऊचे जाऊ माझ्या जाऊबाईची वहिनी आहे, म्हणजे माझी पण वहिनीच लागते, तर त्या आहेत ॲडमिट, ऑपरेशन झालं आहे त्यामुळे, तर त्यांना आता डब्बा पण द्यावा लागते त्याच्यामुळे. आणि मी मार्केटमधून आली, एवढी घाई झाली, अजून मी बाजार पण ठेवलेला नाही आहे. भाज्या वगैरे धुवून घेतल्या. आणि हा बघा, हा एक काहीतरी उद्योग त्याचे चालूच असते. असला भाजी मी जशी भाजी धुतली त्याने पण आता भाजी धुतलं आणि काय काय काड्या करते. माझं मार्केट पण अजून ठेवायलाच आहे. मी भाजीपाला जो आणलेला आहे तो ठेवला नाही. शिंगाडे रुद्रांशने खाल्ले थोडे दोन चार तेवढेच. बाकी हे खायच्या वस्तू मी पॉलिथिनमध्ये आणल्या होत्या. बाकी भाजीपाला माझ्या जसंच्या तसाच आहे. घाई झाली आहे त्याच्यामुळे म्हटलं आधी स्वयंपाक करूया. अजून चपात्याचं पीठ मळायचं बाकी आहे. इकडे कुकर लावून दिला, भाजी फोडणी देते आणि नंतर मी पीठ मळून घेते. कारण ना गावखेड्यातल्या लोकांना कसं लवकर जेवायची सवय असते, लवकर जेवतात. मग आपण आता काय केलंच पाहिजे लवकर, तर मग त्याच्यासाठीच मी आता थोडं घाईघाईने करते स्वयंपाक. हळद टाकली, टमाटर टाकली आणि आता भाजी टाकते.
कधीही पालेभाज्या करताना मीठ नंतरच घालावे, म्हणजे रंग पण भाजीचा हिरवा रंग कायम राहतो आणि भाजीचा आपल्याला अंदाज पण येतो.
हम्म
कारण पालेभाज्या आधी जास्त दिसतात पण जरा शिजत आले की मग कमी होतात, त्यामुळे नंतरच मीठ घालावे.
का ह मुळा कांदा. एक गरम पाण्याची बॉटल धरली, कपडे धुतले होते ते पण कपडे आहेत म्हणजे सुकलेले, ते घेऊन जाते, डब्बा घेऊन जाते, भात भाजी वरण पोळी. आणि चालले मी आता, डब्बा नेऊन देते. बाजार माझा अजून तसंच ठेवायचं आहे. बरे सगळं काही माझं तसंच आहे, पण लवकर जेवतात ना ते, मग म्हणून नेऊन देते पटकन. आल्यानंतर मी माझं आवरून घेणार आहे. दार वगैरे लावलं. चला, हां यांचे अजून सामान होता ते पण थोडंसं घेते.
रुद्रांश आणि रुद्रांशचे पप्पा हे पण बाहेर गेले होते, म्हणजे जेवायलाच गेले होते, पण मग त्या काही जेवण करून नाही आले, उशिरा आले. तोपर्यंत मी तर दवाखान्यातून येऊनच गेली होती. जवळपास नऊ वाजेपर्यंत आली मी दवाखान्यातून, कारण थोडा वेळ गप्पा गोष्टी हे ते केली त्यांच्यासोबत आणि नंतर आले मी दवाखान्यातून. आणि जे काही भाजीपाला मला ठेवायचा होता मी ठेवली नव्हती, तो ठेवून घेतला. आणि बाहेर तर इतकी भयानक थंडी होती, इतका गार वाटला मला, कानाला वगैरे बांधली, पण घरात आल्यानंतर छान वाटलं वातावरण. मग कानातलं काढूनच घेतली आणि भाजीपाला सगळं व्यवस्थित निवडून ठेवली. हिरव्या पालेभाज्या असतील तर मी स्वच्छ करून ठेवते.
म्हणजे मोडून नीट करून ठेवते, जेणेकरून आपलं कसं सकाळची वेळ असते, मग सकाळी घाई गडबड होते ना, तर मग आणल्या आणल्या भाजीपाला नीट केला असला तर मग कसाही आपण पटकन करता येतो, भाज्या वगैरे करता येतात कसाही हात लावला तरी. म्हणून मग मी बाजारातून आणल्या आणल्या भाज्या वगैरे नीट करून ठेवते व्यवस्थित जिथल्या तिथे. भाजीपाला वगैरे नीट करून ठेवेपर्यंत मला अर्धा तास लागला. पालेभाज्या होत्या, संभार असतो, परत हिरव्या मिरच्या असतात, त्याची पण देठं तोडून ठेवायची, म्हणजे आपल्या हिरव्या मिरच्या पण जास्त दिवस टिकतात. आणि देठंसुद्धा ठेवलं ना तर मग ते देठांना असं पाणी लागतो आणि मग ते असं सडतात आणि मग ते हिरव्या मिरच्या पण सडतात. म्हणून मी देठं वगैरे काढून ठेवते मिरच्यांच्या. पालेभाज्या पण नीट करून ठेवते, संभार, हिरव्या पालेभाज्या. आणि आता बाजारामध्ये पालेभाज्या तर भरपूर प्रमाणामध्ये मिळतात, तर आपण आणतोच एक दोन पालेभाज्या. आणल्या आणल्या नीट करून नीट करून ठेवले. जेवण वगैरे झालं, रात्रीचे भांडे मग मी तर रात्रीच घासते, सकाळी तर अजिबात थंड पाण्यामध्ये हात टाकायची इच्छा होत नाही. मग सगळं आवरून घ्यायचं, तोपर्यंत तर वेळच होते झोपायची. आणि झोपायची वेळ झाली तरी कुठे झोप लागते, एकदा एकदा का आपली झोपेची वेळ निघून गेली तर. तर असा होता माझा संध्याकाळचा रुटीन. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, कमेंट करा. गुड नाईट सगळ्यांना.